एकवीस दोन दोन हजार बावीस साली महाराष्ट्र सरकारनं एक शासन निर्णय केलेला होता आणि त्या शासन निर्णयानुसार ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दिली जाणारी जी एफ आर पी आहे, त्या एफ आर पी पैकी केवळ जी बेसिक एफ आर पी आहे दहा पॉईंट पंचवीस वर निघणारी, तेवढीच एफ आर पी द्यायची आणि त्यातून तोडणी वाहतूक वजा करता पहिला ॲडव्हान्स द्यायचा आणि उर्वरित रक्कम ही सीझन संपल्यानंतर त्या कारखान्याची रिकव्हरी किती लागते त्याचा हिशेब करून दोन टप्प्यामध्ये द्यायचा, अशा प्रकारचा तो शासन निर्णय होता. त्यामुळं दोन दोन वर्ष शेतकऱ्यांना एफ आर पी मिळत नव्हती. साखर कारखाने याचा या शासन निर्णयाचा गैरफायदा घेत होते. आज आजही या क्षणामध्ये महाराष्ट्रामध्ये जवळपास सात ते आठ हजार कोटी रुपयाची एफ आर पी थकीत आहे आणि म्हणून या शासन निर्णयाला मी स्वतः मुंबई उच्च न्यायालयामध्ये हरकत घेतलेली होती, त्याला आव्हान दिलेलं होतं. जवळजवळ तीन वर्ष त्याच्यावर सुनावणी होत नव्हती. अखेर मला सुप्रीम कोर्टाकडे तक्रार करावी लागली आणि त्यानंतर गेल्या महिन्याभरामध्ये सातत्यानं अनेक सुनावण्या झाल्या आणि आज शेतकऱ्यांचा विजय झालेला आहे. एकवीस दोन दोन हजार बावीसचा हा शासन निर्णय मुंबई उच्च न्यायालयानं फेटाळलेला आहे आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांना पूर्वीप्रमाणे विना कपात एक रकमी चौदा दिवसाच्या आत गेल्या वर्षीच्या रिकव्हरीच्या आधारानं एफ आर पी द्यावी असा निर्णय हायकोर्टानं दिलेला आहे.
हा किती मोठा दिलासा आहे ऊस?
हा फार मोठा दिलासा. गेल्या अनेक वर्षापासून ही पद्धत महाराष्ट्रामध्ये चालू होती, पण मध्येच उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालचं महाविकास आघाडीचं सरकार असताना याच्यामध्ये बदल केला गेला आणि तुकड्या तुकड्यानं शेतकऱ्याला एफ आर पी द्यायचा अशा प्रकारचा हा बदल होता. कारखानदारांच्या दबावाला बळी पडून महाराष्ट्र सरकारनं हा निर्णय घेतलेला होता, परंतु पुन्हा एकदा न्यायालयामध्ये जाऊन आम्ही या सगळ्या साखर कारखानदारांना चारी मुंड्या चीत केलेला आहे.
नांदेड जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्याकडून नम्र निवेदन. आपापसातील वाद समझोत्यानं मिटवण्यासाठी राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन शनिवार दिनांक बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी नांदेड जिल्ह्यातील प्रत्येक न्यायालयात करण्यात आलेलं आहे. या राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये मोटार वाहन प्रकरणं, कौटुंबिक प्रकरणं, वीज वितरण कंपनीची प्रकरणं, दिवाणी प्रकरणं, फौजदारी प्रक्रिया संहितेच्या तीनशे वीस अनुसार तडजोड करण्यायोग्य गुन्ह्यांचा समावेश असलेली फौजदारी प्रकरणं, चेक बाउन्सची प्रकरणं, जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोग नांदेड येथील प्रलंबित प्रकरणं तसंच बँक आणि ट्रॅफिक चालान, वीज कंपनीचे दाखलपूर्व प्रकरणं तडजोडीसाठी ठेवण्यात आली आहेत. तसंच नगरपालिका आणि ग्रामपंचायतीची कर वसुली प्रकरणं देखील ठेवण्यात आलेली आहेत. लोक अदालतीमध्ये प्रकरण मिटल्यास कोर्ट फी परत मिळते. ज्या नागरिकांना आपली प्रकरणं लोक न्यायालयात ठेवायची असतील त्यांनी संबंधित न्यायालयात किंवा नांदेड न्यायालयातील जिल्हा विधी सेवा प्राधिकरण तसंच तालुका विधी सेवा समिती इथं संपर्क साधावा. लोक न्यायालयात प्रकरण ठेवण्यासाठी प्रलंबित प्रकरणामध्ये पक्षकार त्यांच्या वकिलांशी देखील संपर्क साधू शकतात. राष्ट्रीय लोक अदालतीचा जास्तीत जास्त पक्षकारांनी लाभ घ्यावा असं आवाहन माननीय अध्यक्ष आणि सचिव, नांदेड जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांनी केलं आहे.